जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येते. उद्धव ठाकरेंनी अखेर फोडला अजित पवारांचा पुतण्या. महाराष्ट्रात पुन्हा काका पुतण्यांचं राजकारण, ठाकरेंचा पवारांना सर्वात मोठा धक्का. राज्याच्या राजकारणामध्ये ही सर्वात मोठी घडामोड पुढे येते. मित्रांनो, बघूया नेमकी काय बातमी. पुणे जिल्ह्यातून सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षामध्ये अजितदादा यांचे पुतणे यांना शिवसेनेत घेऊन सध्या राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ उडवून दिली आहे. दिलीप मोहिते यांचे पुतणे शैलेश मोहिते यांनी आज आपल्या 10,000 कार्यकर्त्यांसह आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यामुळे सध्या राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरेच अजित पवारांना, शिंदेंना आणि फडणवीसांना भारी पडल्याचं चित्र आहे. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे शिरूर, मावळ आणि इतर पुणे जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची ताकद दुपटीने वाढली आहे आणि याचमुळे भाजपला अजित पवारांना आणि शिंदेंना लोकसभेच्या वेळी ठाकरेंनी घाम फोडल्याचं चित्र सध्या समोर येते. आज आदित्य ठाकरे पुणे दौऱ्यावरती होते. या दौऱ्याच्या वेळी पुणे जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नावाचा गजर करत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. संपूर्ण पुणे जिल्हा ठाकरे परिवाराच्या मागे आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये पुण्यातून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी लोकसभा जिंकणं हे सोपं झालं आहे.